अमरावतीच्या पाकिस्तानींना भारतीय नागरिकत्व हवंय. पाकिस्तानी नागरिकांचा केंद्राकडे अर्ज करण्यात आलाय. 118 पाकिस्तानी 15 वर्षांपासून वास्तव्यास आहे. सर्व पाकिस्तानी सिंध प्रांतातले. अमरावतीतील 118 पाकिस्तानी नागरिकांना दिलासा मिळालाय. नागरिक लॉंग टर्म विजावर भारतात आले. 10 ते 15 वर्षांपासून ते वास्तव्यास आहेत. सर्व सिंध प्रांतातले असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर भारतीय नागरिकत्वासाठी यावेळी त्यांनी केंद्र सरकारकडे अर्ज देखील केलेला आहे. त्यामुळे अमरावतीतील 118 पाकिस्तानी हिंदू नागरिकांना मोठा यामुळे दिलासा मिळालाय.
आजच्या तारखेला जे पत्र आलेलं आहे आणि जे सूचना आलेल्या आहे त्यानुसार लॉंग टर्म विजावर जे आहेत, जे नागरिक आहेत पाकिस्तानी, त्यांना अद्याप काही आदेश आले नाही ते त्या डिपोर्ट करण्याबद्दल, तर ते या ठिकाणी सध्या राहू शकतात. याच्यात सर्वजण जे आहेत ते पाकिस्तानी नागरिक आहेत, पण अनेक वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत. ते सिंध प्रांतातून आलेले हिंदू लोक आहेत आणि शॉर्ट टर्म विजावर सध्या आपल्याकडे कोणी हजर नाही.